वडकीत भरदिवसा घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये दहशत. बंद घरे चोरट्यांच्या निशाण्यावर. दोन दिवसाआधीच घडली होती फसवणुकीची घटना. वडकी येथील राधानगरी गेट समोरील बंद घरांवर चोरट्यांनी निशाणा साधला असून भरदिवसा तीन हज तीन घरांवर चोरट्यांनी दरोडा टाकून लाखोंचा ऐवज लंपास केलाय. ही घटना आज सतरा रोजी मंगळवारी दुपारी उघडकीस आली आहे. वडकी येथील दोन घरातील सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कमही लंपास केली तर शाळकरी मुलीच्या किंचाळीमुळे यातील एक घर चोरट्यांच्या निशाण्यावरून हुकले असले तरी या घरातील साहित्य नेस्तनाबूत केल्याचे दिसले आहे. वडकी येथील सुभाष तोडासे हे घर बांधकाम करण्यासाठी बाहेर गेले होते तर पत्नी मंगला तोडासे एका खासगी शाळेमध्ये परिचर म्हणून जाते. सुट्टी झाल्यानंतर त्या घरी येताच सर्व साहित्य अस्ताव्यस्त दिसले. यावरून घरामध्ये चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आले आहे. घरातील सात हजार रुपये नगदी व काही वर्षांआधीचे सोन्याचे दोन कानातले असा ऐवज लंपास केलाय. तर समोरच समोरचे घ समोरच घर असलेल्या प्रशांत शत्रुघ्न पडोळे यांच्या घरचे पंधरा हजार रुपये नगदी व आणखी एक सोन्याची पोत असा ऐवज लंपास केलाय. घराला घर लागूनच असलेल्या बंडू रामाजी पडोळे यांच्या घरामध्येही चोरट्यांनी प्रवेश केला. मात्र बाजूची चोरी झालेल्या घरची मुलगी तिच्या घरी आल्यामुळे हा सर्व प्रकार दिसला. मुलगी घाबरलेल्या अवस्थेमुळे किंचाळल्यामुळे बाजूच्या बंडू पडोळे यांच्या घरामध्ये चोरी करत असलेला चोर सावध झाला व चोराने क्षणाचाही विलंब न करता तेथून पळ काढला. ही दिवसाढवळ्या चोरीची घटना गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली होती. पोलीसही घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी पोहोचले असले तरी चोर मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, वडकी.